नरसिंहपूर जिल्हा परिषद शाळेला ग्रामस्थांनीच लावले कुलूप. शिक्षकांच्या आडमुठ्या धोरणामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळल्याचा पालकांचा आरोप. दोषी शिक्षकांवरती कारवाई करण्याच्या आश्वासनानंतर शाळा सुरू. नरसिंहपूर तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिक्षणाचा स्तर घसरला असून मागील दोन वर्षापासून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्याने शाळेतील शिक्षक व मागील मुख्याध्यापक यांच्यावर गैरकारभार व कामात कसूर केलेल्या शिक्षकांवरती कारवाई करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अमोल गुरव यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना वेळोवेळी पुराव्यासहित तक्रारी अर्ज देऊन सुद्धा मागील एक वर्षापासून कोणतीही कारवाई झाली नसल्याने आज नरसिंहपूर ग्रामस्थांनी आक्रमक अशी भूमिका घेत सकाळी नऊ वाजल्यापासून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अमोल गुरव, सदस्य गावचे नेते प्रदीप राजाराम थोरात, सुभाष जगताप, सरपंच शोभा सुभाष जगताप, तंटामुक्ती अध्यक्ष सचिन थोरात, शाळा कमिटी उपाध्यक्ष श्रीकांत पाटील, राष्ट्रवादी महिला जिल्हा अध्यक्षा सुस्मिता जाधव पालकांनी थेट शाळेलाच कुलूप ठोकले. मात्र परिस्थितीचे गांभीर्य नसणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दुपारी बारापर्यंत हजेरी लावली नव्हती. अकरा वाजता विस्तार अधिकारी हजर झाले व दुपारी बारा वाजता गट शिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित शिक्षकांवर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले व शाळेत आदर्श शिक्षकांची भरती करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करून शाळेला तालुक्यात गुणवंत करण्याची ग्वाही गट शिक्षणाधिकारी अजिंक्य कुंभार यांनी दिल्याने अखेर कुंभार यांच्या हस्ते शाळेचे कुलूप काढून शाळा सुरू केली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद शाळा नरसिंहपूर येथे काही शिक्षकांच्यावर माननीय अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती व काही गावकऱ्यांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने त्यांच्यावर यापूर्वी चौकशी केलेली आहे. चौकशीचा अहवाल माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. त्या चौकशी अहवालानुसार शिक्षणाधिकारी साहेब यांनी संबंधित शिक्षकांना नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसच्या अनुषंगानं अन खुलासे सादर केले होते, पण त्या खुलाशा अनुषंगानं अंतिम कारणे दाखवा नोटीस संबंधित शिक्षकांना रुजू केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित केलेली आहेच. त्यांचे खुलासे जिल्हा परिषदेला सबमिट केल्यानंतर मुदतीत खुलासे आलेले आहेत. खुलासे जिल्हा परिषदेला आम्ही सबमिट करतोय आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर ग्रामस्थांनी किंवा एस एम सी अध्यक्ष यांनी सूचित केलेल्या किंवा ज्या अनुषंगाने तक्रार केलेल्या आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने शास्ती प्रस्तावित करावी असे त्यांचे मत आहे. तसे अहवालामध्ये मी नमूद करून जिल्हा शिक्षणाधिकारी साहेब यांना मी पाठवत आहे.
मी शोभा सुभाष जगताप, सरपंच, नरसिंहपूर. आज आपल्या शाळेमध्ये आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या गोरगरिबांच्या मुलांना शाळेत चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शिक्षकांच्या बेपर्वाईमुळे मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळ मिळत मिळत नसल्यामुळे आज हे बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे चांगलं शिक्षण मिळावं, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना पुढं जाता यावं यासाठी प्रयत्न कर केला जात आहे. बाकीचं सर्व अध्यक्ष बोल.